सध्याच्या युगात
Sania Latif Nadaf from Sau Ambubai Patil English Medium School, Gokul Shirgaon, Kolhapur. I am in ninth standard. मी हे हँडिकॅप लोकांसाठी बनवले. जे हँडिकॅप पीपल आता leg use foot Jaipur foot leg use करतात, ते पूर्ण जॉईंट असते. सो ज्यावेळी ते ते लेग यूज करतात त्या हँडिकॅप पीपल, त्यांना चालताना खूप त्रास होते किंवा त्यांना पाय उचलून टाकावा लागतो, म्हणून त्यांना अनकम्फर्टेबल होऊन त्यांनी अनबॅलन्सिंग खाली पडू पण शकतात किंवा खालचा सरफेस व्यवस्थित असल्यामुळे दुसऱ्या पायावर जास्त वेट पडून त्यांना जखम वगैरे होते. तर तिथं आपल्याला कसं अँकल वर्केबल आहे तसं आम्ही वर्केबल बनवलेलं आहे. त्यासाठी आम्ही इथे यूज केलेलं आहे फायबर, रबर, वूड आणि बॉल बेरिंग आणि स्प्रिंग. जसं आपण आपला अँकल वर्क करते ना, तसं वर्क करते ते. जे हँडिकॅप पीपल हे लेग यूज करणार, ते कम्फर्टेबली व फ्लेक्सिबिलिटी ते चालू शकतात. हे मला आयडिया कशी आली म्हटलं तर माझ्या घरात माझे मामा आहेत, त्यांना मेडिकल प्रॉब्लेममुळे त्याचं पाय कट केलेला आहे. तर त्यांना आर्टिफिशियल लेग त्यांनी घालतात, जयपूर फुट लेग. ज्यावेळी त्यांनी दररोज ट्रॅव्हलिंग करतात ऑफिसमधून ते घरी येतात, ज्यावेळी त्यांना रात्री खूप पाय दुखत असते किंवा जास्त चालल्यामुळे ना त्यांना जखम वगैरे होते. तर ते मी बघत होतो. तर हे मी घरात येऊन पप्पांना सांगितलं की आपण असं का बनवू शकत नाही की वर्केबल लेग? तर मी माझ्या पप्पांशी वगैरे गायडन्स घेतलं की त्यांनी म्हटले आपण करू शकतो. तर
सानियाच्या अभिनव उपक्रमामुळे तिला इन्स्पायर पुरस्कारानं गौरवण्यात आलं आहे.
हे इन्स्पायर अवॉर्ड म्हणून आहे. इन्स्पायर अवॉर्डमध्ये इथं टीचर्सनी गायडन्स केला आणि ऑनलाईन रजिस्टर केला. आम्ही इन्स्पायर अवॉर्डमध्ये रजिस्टर केल्यानंतर तालुकामधून सिलेक्ट झालं, तर डिस्ट्रिक्टमध्ये पेठवडगावमध्ये होतं हे एक्झिबिशन. Kolhapur मधून रँक आला. तिथं आम्ही इथून ते अमरावतीला गेलो स्टेट लेवलला. आणि हे आम्ही हे एक्सपेरिमेंट बनवले, हे असंच ठेवणार नाही आहे. हे हँडिकॅप पीपलना आम्ही लाईव्ह घालून त्यांचं आम्ही टेली म्हणजे त्यांना कसं वाटतं आहे हे आम्ही बघणार आहे. त्यांना आणि काय ह्यात इम्प्रूव्हमेंट पाहिजे ते आम्ही इम्प्रूव्हमेंट करणार आहे. ह्यात आणि काय चेंजेस वगैरे किंवा ह्याचं वेट अजून कसं आम्ही कमी करू शकतो हे सगळं बघणार आहे. ह्याचं वेट आता 1 किलो 200 ग्राम आहे.
ह्याच्यापेक्षा अजून किती रिड्यूस वेट करता येते तेवढं आम्ही रिड्यूस करणार आहे. आणि ह्याचा आता कॉस्ट आम्ही 12,000च्यापेक्षा आम्ही कमी रेटनं हे हँडिकॅप पीपलला देऊ शकतो. हे माझे उद्दिष्ट आहे. माझं एम आहे की हँडिकॅप पीपलला आपण कसं मदत करू शकतो आहे. सगळे आपल्या इंडियामध्ये जे हँडिकॅप पीपल आहेत, जे आता जयपूर फुटलेग यूज करतात, हे आम्ही तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना मी हे घातल्यानंतर त्यांना खूप कम्फर्टेबली राहू शकतात. जे त्यांनी स्पोर्ट्समध्ये, इव्हेंट्समध्ये भाग घेऊ शकत नाही, तर हे लेग यूज केल्यानंतर त्यांनी स्पोर्ट्समध्ये किंवा कोणत्याही इव्हेंट्समध्ये त्यांनी भाग घेऊ शकतात. आपण कसं चालतो आहे तसं त्यांनी कम्फर्टेबल फ्लेक्सिबिलिटीने चालू शकतात.
मंत्री बच्चू कडू यांनीही तिच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली आहे आणि सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय.
सो अमरावतीमध्ये आम्हाला शिक्षण मंत्री बच्चू कडू सर भेटायला आलेले. ते सर आम्हाला खूप हेल्प केलं किंवा त्यांना हे हँडिकॅप लोकांसाठी जे आम्ही लेग बनवले ते त्यांना खूप आवडलं. त्यांनी म्हटले की हे लेग आपण हँडिकॅप पीपलना देऊया किंवा हे जे तू बनवलंस ते हँडिकॅप पीपलपर्यंत पोचू दे असे वगैरे म्हटले. आणि त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेऊन गेलेले आहेत, ते कॉन्टॅक्ट करणार आहेत.
सानियाला आमच्याकडून नेहमीच प्रोत्साहन आणि हवी ती मदत करत असल्याचं तिच्या आईवडिलांनी सांगितलंय.
माझं नाव लतीफ नदाफ आहे आणि माझ्या मुलींना की एक कल्पना आली की ते एक हँडिकॅपसाठी काहीतरी बी आम्ही तयार करू शकतो आणि काय का आपण करू शकतो म्हणून विचारले. मग विचारल्यानंतर ठीक आहे, मग म्हणलं तुला काय लागेल ते आम्ही मदत करतो म्हणून आम्ही त्याला हँडिकॅपसाठी जो मुव्हेबल जे अँकर आहे त्यासाठी आम्ही त्याला मदत केलं आणि त्याबद्दल ते मुलगींना ते प्रसाद दिले आणि ते पुढं जाऊन ते वगैरे इम्प्रूव्हमेंटवर केली. ते पालक लोक किंवा सगळे आपली मुलींना वगैरे तिने प्रोत्साहन करायचं, चांगला शाळा शिकवायचं किंवा त्यांना काय लागेल त्यावर सपोर्ट करून त्याने आपण हे केलं तर प्रत्येक मुली आपला इंडिपेंडंटवर उभारू शकतात. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांना कुठलेही प्रॉब्लेम होता ते संघर्ष करून पुढं जाऊ शकतात.
माझं नाव आहे रेश्मा लतीफ नदाफ. लहान असतानापासून का नाही ती इकडं तिकडं बघताना हे काय करायचं आहे पप्पा, हे काय करायचं आहे मम्मी, आणि ह्याच्यामुळं काय होत आहे, असं सर्व झाडाला बघितलं तर हे झाडामुळे काय होतं आहे, आणि मोठं मोठं झाड बघितलं तर ते मोठं झाड कसं होतं आहे, कसं कसं तयार होतं आहे, असं सर्व फक्त विचारत राहायची. सायन्स एक्झिबिशन आहे म्हणून पहिल्यापासून ती पाचवीपासून असं सुरुवात केलेली. केल्यानंतर का नाही मग आता ऑनलाईन करायचं आहे म्हणून देसाई मॅडम झाले, आपले प्रिन्सिपल सर झाले, असं सर्व त्यांना सांगितलं. मग त्यांनी ती येऊन आम्हाला सांगितली. मग ते ऑनलाईन केल्यानंतर तिथं तिथून निवडून आली ती. निवडून आल्यानंतर मग आम्ही काय करायचं विचार, हे पहिलाच विचार करत होतो आम्ही. म्हणजे सायन्स एक्झिबिशनबद्दल हे पाचवीपासून आमचं सुरूच होतं. हे बघितल्याद्वारे आणि इतरांना पण ते फायदा व्हावा काय तर तिच्या जीवनामध्ये, आणि ती ह्याच्यामुळं तर काय तर पुढं जावं. आणि शाळेमध्ये एक सर्स टीचर्स सर्व प्रोत्साहन दिल्यामुळं, आणि आम्ही पण तिला लहानपणापासून तुझी इच्छा काय आहे ना त्या इच्छाप्रमाणे तू करायला पाहिजे, आणि तू केल्यामुळं का नाही हे सर्व इतर लोकं पण तुझं बघून शिकतील.
शिक्षक प्रवीण मोरे यांनी तिच्यामुळं आमच्या शाळेचा नावलौकिक राज्यात झाल्याची भावना व्यक्त केली आहे.
नमस्कार, माझं नाव प्रवीण एकनाथ मोरे. मी विज्ञान टीचर आहे या शाळेतला. सानिया नदाफ या मुलगीच्या मार्फत आमच्या स्कूलला राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली आणि हे करत असताना आम्हाला असं दिसलं की त्या मुलगीच्या विचारातूनच की तिची संकल्पना होती की अपंग महिलांसाठी आणि अपंग बालकांसाठी काहीतरी असं एक इन्स्ट्रुमेंट बनवायचं की जे त्यांना आयुष्यभर अगदी हसत खेळत आनंदी राहण्याच्या दृष्टीनं पूर्ण करता येईल. आणि मग त्या दृष्टीनं संकल्पना पाहत असताना आमच्या लक्षात आलं की आज जे काही दवाखान्याचे किंवा जे काही साहित्य आहे ते इतकं महागडं आहे की सर्वसामान्य गरीब लोकांना आणि अपंग बांधवांना प्रत्येक व्यक्तीला मिळेलच असं काही नाही आहे. आणि म्हणून आम्ही ज्या सर्वसामान्य घरांमध्ये मिळणाऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे एखाद्या इलेक्ट्रिक वस्तू बनवत असताना लागणारं बॉल बेरिंग, प्लायवूडच्या काही वस्तू असतील, त्याचबरोबर रबर कंटेंट, या सगळ्यांचा वापर करून जे आपल्याला मेडिकल फील्डमध्ये दिसणाऱ्या वस्तू आहेत त्याच बनवून आम्ही त्याच्यापासून एक लेग्ज म्हणजे जे काही पाय असतात अपंग बांधवांच्यासाठी ते बनवण्याचा प्रयत्न केला. अख्ख्या पूर्ण जिल्हाभर नव्हे तर राज्यभरातून या संकल्पनेचं कौतुक केलं जातं.
आमची शाळा सानियासारख्या गुणवंत विद्यार्थ्यांना नेहमीच प्रोत्साहन देत असल्याचं प्राचार्य के.डी. पाटील यांनी म्हटलंय.
मी प्राचार्य के.डी. पाटील, सौ Ambobai Patil English Medium High School and Junior College, Gokul Shirgaon he military pattern school आहे. या शाळेमध्ये आम्ही विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे प्रोग्राम अरेंज करत असतो. त्यामध्येच त्यातले एक भाग म्हणजे विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन यावा यासाठी मुलांच्यामध्ये वैज्ञानिक जागृती करण्यासाठी आम्ही वेगळे एक्सपेरिमेंट बनवण्याचा आणि प्रत्येक वर्षी 28 फेब्रुवारीला या ठिकाणी आम्ही विज्ञान प्रदर्शन भरतो. या ठिकाणी साधारणतः 400 ते 450 एक्सपेरिमेंट मुलं तयार करतात आणि त्याच्यातूनच ह्या सानिया नदाफ ह्या मुलगीने एक चांगलं गेल्या वर्षी उपकरण बनवलं आणि त्याला आम्ही प्रोत्साहन म्हणून यावर्षीचं जे शिक्षण विभागाची जी शिष्यवृत्ती होती, जे मिळणार होती, ती तिला आम्ही देऊन तिला प्रोत्साहन दिलं आणि त्याच्यातून तिनं अपंगासाठी फ्लेक्झिबल असा जो पाय बनवलेला आहे आणि तो अतिशय उत्कृष्ट झालेला आहे. त्याचा जिल्हास्तरावरती प्रथम क्रमांक आला, विभागीय स्तरावरती तिला त्याचं नाव लौकिक झालं, त्यानंतर राज्यस्तरावर तिला पाठवण्यात आलं. आम्हाला तिच्यावर खूप अभिमान वाटतो आणि तिच्यातून एक वैज्ञानिक दृष्टिकोन आम्हाला पाहायला मिळतो.
माझ्या आईवडिलांनी मुलगी आहे म्हणून मला मागं न ठेवता जिद्दीनं पुढं आणले. शिक्षकांच्या प्रोत्साहनामुळे मी इन्स्पायर पुरस्कार मिळवू शकले, असं सानिया सांगते.
वुमन्स आणि मेन हे इक्वल आहेत. तसं मी इथं जसं माझ्या आई वडिलांनी किंवा माझ्या स्कूलनी मला सपोर्ट केलं, गर्ल आहे म्हणून मला मागं सोडले नाही, तर मला पुढं नेण्यासाठी खूप जिद्दाने मला पुढं नेलं. तर तसं तुमचेही पॅरेंट्स तुम्हाला हेल्प करू देत आणि तुम्ही जिद्दानं पुढं जावा. तुम्ही कोणत्या ना कोणत्या तरी क्षेत्रात तुम्ही यश तुम्हाला मिळेल. स्कूलमध्ये सुद्धा टीचर्सने आम्हाला खूप सहकार्य केलं. Desai madam, principal sir, SK. Patil madam आणि ढापळे मॅडम आम्हाला खूप प्रोत्साहन दिलं आणि पुढं आम्हाला नेण्यासाठी खूप मदत केलं. म्हणून मी टीचर्स आणि सरांचे खूप आभार मानते. स्कूलने मला खूप म्हणजे खूप सपोर्ट केलं.
सानिया.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.